अ, मी सुहास लक्ष्मण जगताप, पोलीस निरीक्षक, लोणावळा शहर पोलीस ठाणे. याद्वारे मी अ, जे खाजगी वाहन चालक आहेत, जे मुलांची वाहतूक करतात, त्या वाहन चालकांना हे सूचित करू इच्छितो की त्यांनी त्यांचं कॅरेक्टर व्हेरिफिकेशन पोलीस स्टेशनकडून करून घ्यावे. तसेच त्यांची जी वाहनं आहेत त्याची आर टी ओकडून तपासणी करून घ्यावी. यामध्ये मी पालकांना देखील विनंती करतो की त्यांची मुले ज्या ज्या खाजगी वाहनातून जातात त्यांनी देखील त्या खाजगी वाहनांना अ, सांगावं, खाजगी वाहन चालकांना याबाबत, आणि त्यांच्या अ, त्यांनी त्यांना फोर्स करावं की याबाबत त्यांचं कॅरेक्टर व्हेरी व्हेरिफिकेशन त्यांनी करून घ्यावं. तसेच ज्या गाड्या जुन्या असतील, नाहीतर गाड्याचं जर पासिंग नसेल तर त्यांनी पासिंग करून त्या गाड्या आर टी ओकडून सुस्थितीत करून घ्यायच्या आहेत. आता जे बदलापूर येथे जे इन्सिडंट घडलं त्यानंतर आपण म, बऱ्याचशा अ, म्हणजे सर्व स्कूल्सना आपण अ, निर्देश केलेले आहे, शासनाकडून आलेत, आमच्या वरिष्ठ कार्यालयाकडून आलेत. त्यामध्ये अ, एक महत्त्वाचा मुद्दा आहे की जे ट्रान्सपोर्टेशन, पब्लिक ट्रान्सपोर्टेशन आणि स्कूल ट्रान्सपोर्टेशन, तर स्कूल ट्रान्सपोर्टेशनला आपण यापूर्वीच कळवलेलं आहे आणि ती स्कूलची जबाबदारी आहे. त्यांच्या ज्या शाळा अ, स्कूलच्या आहेत त्यांनी त्याच्या अ, स्कूलच्या ज्या बसेस आहेत त्यांनी त्या अ, व्यवस्थित तपासणी करून घ्यावी आणि त्यांच्या कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करून घ्यावे. पण यामध्ये जे खाजगी अ, वाहने आहेत जे मुलांची वाहतूक करतात, त्या खाजगी वाहतूक करणाऱ्या अ, वाहनां वाहन चालकांसाठी आपली ही सूचना आहे की त्यांनी त्यांचं कॅरेक्टर व्हेरिफिकेशन करून घ्यावं आणि गाड्यांचं त्यांनी सर्टिफिकेशन, रजिस्ट्रेशन जे आहे ते आर टी ओकडून करून घ्यावं.
कुठे जाणार आहे मी?
तुमचं व्हेरिफिकेशन स्कूलनं करून घेतलंय ना? क्लिअर करून घेतलंय ना? करून घेते, बाकी काय करू नका.